तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पासपोर्टसाठी ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अप्लाय करायचं त्याबद्दलची A to Z step by step माहिती, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता तुम्ही अगदी घरी बसून तुमचं स्वतःचं नवीन पासपोर्ट हे काढू शकता. तर ते पासपोर्ट ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अप्लाय करायचं, कशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस करायची त्याची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने पासपोर्ट काढण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यावं लागेल, passportindia.gov.in. तर ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नोटिफिकेशन दाखवले जाईल. इथे मित्रांनो पाहू शकता, तुम्हाला इथे अलर्ट केलं जात आहे. ऑनलाईन पद्धतीने पासपोर्ट काढण्यासाठी अशा फेक वेबसाईट इथे जनरेट केलेल्या आहे. तर त्या कोणकोणत्या फेक वेबसाईट आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, त्यांचे जी काही सुरुवात आहे ती .org, .com, .in अशा प्रकारे आहे. तर जी काही गव्हर्नमेंटची वेबसाईट असते ती .gov.in अशा प्रकारे असते. तर हे तुम्हाला सर्वात अगोदर कन्फर्म करायचं आहे. तुम्ही ज्या पण वेबसाईटवर अर्ज करणार आहात ती वेबसाईट सर्वात अगोदर चेक करा. तर अशा प्रकारे वेबसाईट असणार आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला संपूर्ण नोटीस चेक करायची आहे. ही क्लोज केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पासपोर्ट सेवाचा ऑफिशियल डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. तर इथे आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. तर आपण इथे नवीन पासपोर्टसाठी अर्ज करतोय, तर आपल्याला इथे न्यू युजर रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. त्या अगोदर या पासपोर्टबद्दलची A to Z माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, पासपोर्टबद्दलची A to Z माहितीसाठी तुम्ही इथे पाहू शकता इन्फॉर्मेशन कॉर्नर, यावर तुम्ही याबद्दलची संपूर्ण माहिती पाहू शकता. पासपोर्ट काढण्यासाठी फीस कशा प्रकारे लागणार आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर फीस कॅल्क्युलेटर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला पासपोर्टसाठी अर्ज करायचा, नंतर टाईप सिलेक्ट करायचं आहे फ्रेश, नंतर अप्लाइड एज. आता आपल्याला 18 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. जर लहान मुलाचा पासपोर्ट काढायचा असेल तर लेस दॅन 15 इयर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं वय 18 पेक्षा जास्त असेल तर 18 इयर अँड अबाव यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर तुमचं वय 15 ते 18 या दरम्यान असेल तर 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचा पासपोर्ट किती पेजेसचा हवा आहे, नंतर रिक्वायर स्कीम नॉर्मलमध्ये आपल्याला पासपोर्ट हवा आहे का तत्कालमध्ये, इथे सिलेक्ट करून कॅल्क्युलेट फीस यावर क्लिक करायचं आहे. तर जे काही नॉर्मल पासपोर्ट असणार आहे फ्रेशरसाठी 1500 रुपये फीस इथे फक्त लागणार आहे. तर फक्त 1500 रुपयामध्ये तुम्ही तुमचं नवीन पासपोर्ट हे काढू शकता. तर अशा प्रकारे इथे फी स्ट्रक्चर इथे दिलेलं आहे. नंतर इथे फॉर्म अँड ॲफिडेव्हिट म्हणजे फॉर्म अँड ॲफिडेव्हिट कोणकोणते लागतील त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. तर फॉर्म अँड ॲफिडेव्हिटवर क्लिक केल्यानंतर जे काही ॲफिडेविट लागणार आहे ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करण्यासाठी त्याची माहिती इथे दिलेली आहे. Annexure affidavit form, print application आणि अंडरटेकिंग फॉर्म अशा प्रकारे 3 फॉर्म तुम्हाला इथे पासपोर्ट सेवा केंद्रामध्ये सबमिट करावे लागतात. नंतर डॉक्युमेंट ॲडवायझरीमध्ये पासपोर्टसाठी, फ्रेश पासपोर्टसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. तर document require for fresh passport यावर जर तुम्ही क्लिक केलं तर नवीन पासपोर्ट काढण्यासाठी अशा प्रकारे संपूर्ण डॉक्युमेंट इथे दिलेले आहे. तर इथे आपली सर्वात अगोदर कॅटेगरी सिलेक्ट करायची, नंतर इथे आपलं टाईप नॉर्मल सिलेक्ट करायचं, नंतर is applicant eligible for non ECR category, तर इथे तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. नॉन ECR म्हणजेच मित्रांनो जर तुमचं शिक्षण हे 10वीपेक्षा जास्त असेल तर नॉन ECR मध्ये तुम्ही येता आणि जर तुमचं शिक्षण हे 10वीपेक्षा कमी असेल तर तुम्ही इथे ECR मध्ये असाल. जर तुमचं शिक्षण 10वीपेक्षा कमी असेल तर नो वर क्लिक करा, जर तुमचं शिक्षण 10वीपेक्षा जास्त असेल तर येसवर क्लिक करा. येसवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण डॉक्युमेंट आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला एक नवीन पासपोर्ट काढण्यासाठी लागतात. जर हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या नवीन पासपोर्टसाठी ऑनलाईन अर्ज करून नवीन पासपोर्ट इथे काही क्षणामध्ये, काही दिवसांमध्ये इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे आता आपण पाहिलेली आहे. चला तर आता नवीन पासपोर्टसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची पण माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर न्यू युजर रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करून आपलं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करायचं आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे. तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन टू अप्लाय यावर क्लिक करेन. तर यामध्ये सर्वात अगोदर रजिस्टर टू अप्लाय, तर इथे तुम्हाला पासपोर्ट ऑफिस यावर क्लिक करायचं आहे. नंतर पासपोर्ट ऑफिस आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आता तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये, ज्या पण राज्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये जे पण पासपोर्ट ऑफिस तुम्हाला जवळ पडत असेल, जे पण शहर तुम्हाला जवळ पडत असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर आता आपण इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतोय तर आपल्याला पुणे जिल्हा हा जवळ पडतो. तर तुम्हाला जो पण जवळ पडत असेल ते डिस्ट्रिक्ट, तो जिल्हा, ते ऑफिस किंवा ते शहर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर गिवन नेम, आता इथे तुम्हाला तुमचं नाव एंटर करायचं आहे. इथे फक्त तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम एंटर करायचं आहे. नंतर आहे सरनेम, इथे तुम्हाला तुमचं आडनाव. नंतर आहे डेट ऑफ बर्थ, इथे तुम्हाला तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल, डॉक्युमेंटवर जशी तुमची डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे एंटर करायची. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जे काही तुमचं पण नाव असणार आहे ती आधार कार्ड, पॅन कार्डवर जसं तुमचं नाव असेल, डॉक्युमेंटवर जसं तुमचं नाव असेल तसं तुम्हाला नाव तुमचं इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे ईमेल, तर इथे तुमची चालू मेल ID enter करायची आहे. नंतर आहे do you want to log in ID to same as a email ID. आता जी काही तुमची मेल ID असणार आहे तीच जर तुमची लॉग इन ID जर ठेवायची असेल तर तुम्हाला ती येसवर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जी काय मेल ID enter केली असेल तीच तुमची लॉग इन ID create झालेली तिथे तुम्हाला दिसून जाईल.
नंतर आहे पासपोर्ट. आता इथे तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तो पासवर्ड कशा प्रकारे असला पाहिजे त्यासाठी तुम्हाला पासवर्ड पॉलिसी यावर क्लिक केलं तर पासवर्ड हा कशा प्रकारे असला पाहिजे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. पासवर्ड बनविण्यासाठी, पासवर्ड क्रिएट करण्यासाठी त्यामध्ये 9 हे अक्षर असले पाहिजे, त्यामध्ये एक नंबर, एक लोअर केस, एक अप्पर केस, नंतर एक स्पेशल कॅरेक्टर, अशा प्रकारे कमीत कमी 8 कॅरेक्टर आणि जास्तीत जास्त 14 कॅरेक्टरचा पासवर्ड तुमचा इथे असला पाहिजे. अशा प्रकारचाच पासवर्ड तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे. नंतर कन्फर्म पासवर्ड इथे एंटर करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला हिंट क्वेश्चन म्हणून एक क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे, ज्यामध्ये तुमची birth city, favourite colour, favourite cricket, favourite cricketer, favourite food, first school, जे काय तुम्हाला आवडता क्वेश्चन असेल तो सिलेक्ट करा. त्याचा आन्सर पण तुम्हाला इथे तुमचं एंटर करायचं आहे. जसे की बर्थ सिटी सिलेक्ट केलं तर तुमचा जन्म कोणत्या सिटीमध्ये झाला ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर दिलेला कॅप्चर कोड असेल तो इथं तुम्हाला एंटर करून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. आता आपल्याला इथे आपलं रजिस्ट्रेशन हे कन्फर्म करायचं आहे. त्यासाठी इथे काय म्हणताय, thank you for registration on the passport Seva portal. To activate your account please click the link in the email sent to your mail ID. This link will be active only till. तर मित्रांनो, तुम्ही जी काही मेल ID enter केलेली असेल त्याच्यावर एक मेल गेलेला असेल, त्या मेलमध्ये एक लिंक असेल, त्या लिंकवर फक्त क्लिक करून तुम्हाला तुमची मेल ID इथे कन्फर्म करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मेसेज आलेला आहे रजिस्ट्रेशन कन्फर्मेशनचा. रजिस्ट्रेशन कन्फर्मेशनचा अशा प्रकारे मेसेज आलेला असेल तुमच्या मेल IDमध्ये, जीमेलमध्ये, तर तो तुम्हाला ओपन करून अशा प्रकारे दिलेली लिंक असेल त्या लिंकवर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा युजर ID तुम्हाला ते एंटर करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता your account has been activated successfully. तर आपलं जे काही अकाउंट असेल ते सक्सेसफुली ॲक्टिवेट झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. फक्त तुम्हाला तुमच्या जे काही मेल ID, जे काही तुमचं जीमेल असेल त्या जीमेलमध्ये एक मेसेज येईल रजिस्ट्रेशन कन्फर्मेशन म्हणून, तिथे तुम्हाला एक लिंक दिसेल, ती लिंक ओपन करायची. अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा जो काही युजर ID असेल तुम्ही क्रिएट केलेला, जसे की तुम्ही तुमचा मेल ID केला असेल तर मेल ID enter करून युजर ID enter करून तुम्हाला फक्त सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची मेल ID verify झालेली, अकाउंट ॲक्टिवेट झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अशा प्रकारे अकाउंट ॲक्टिवेट झाल्यानंतर परत तुम्हाला इथे होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर इथे तुम्हाला एक्झिटिंग युजर लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक्झिटिंग युजर लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर आता जो काही तुमचा लॉग इन ID असेल, युजर ID असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि नंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर आता जो काही तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला असेल तो पासवर्ड एंटर करायचा आणि दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला लॉग इनचा डॅशबोर्ड तुम्हाला इथे भेटून जाईल. आता तुमचं अकाउंट लॉग इन झाल्यानंतर आता तुम्हाला apply for fresh passport, reissue of passport या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण की आता आपल्याला इथे नवीन पासपोर्टसाठी अर्ज करायचा आहे. तर इथे तुम्हाला दोन नंबरचाच ऑप्शन भेटेल, apply for fresh passport reissue of passport यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला विविध असे ऑप्शन दिसून जातील. Ordinary passport, ordinary passport, fresh, reissue अशा प्रकारची संपूर्ण कॅटेगरी तुम्हाला इथे दाखवली जाईल. आता नंतर तुम्हाला इथे click here to fill the application form यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता इथे सर्वात अगोदर RPO selection तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही जे आपण राज्यामध्ये बिलॉंग करता, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य, नंतर डिस्ट्रिक्ट, तुम्ही जे आपण डिस्ट्रिक्टमधून बिलॉंग करता ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर आता जे पासपोर्ट ऑफिस जवळ पडत असेल त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. इथे तुम्ही पाहू शकता, you have registered under passport office RPO Pune, however the state and district enter above lie in the nearest RPO Mumbai. आता तुम्हाला जे पण जवळ पडत असेल त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. आता please confirm which RPO's application submission centre. आता मित्रांनो इथे तुम्हाला दोन RPOs म्हणजे जे काही केंद्र आहेत ते तुम्हाला इथे दोन दाखवले जात आहे. एक तर पुणे आहे आणि एक मुंबई आहे. तर तुम्हाला जे पण जवळ पडत असेल त्यापैकी कोणतं एक सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला जर एनी अदर सिलेक्ट करायचं असेल तर इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर नसेल तर तुम्हाला यापैकी कोणतं एक सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं कन्फर्मेशन सिलेक्ट करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता इथे आपला पासपोर्ट टाईप सिलेक्ट करायचा आहे, अप्लाइंग फॉर, तर आपल्याला न्यू पासपोर्टसाठी अर्ज करायचा आहे, तर फ्रेश पासपोर्ट यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे टाईप ऑफ ॲप्लिकेशन इथे आपल्याला नॉर्मल सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे बुकलेट टाईप, तर बुकलेट टाईपमध्ये इथे तुम्हाला किती पेजेसचं पासपोर्ट हे पाहिजे आहे, 36 पेजेस किंवा 60 पेजेस. जर तुम्ही परदेशामध्ये जास्त प्रवास करत असाल तर तुम्हाला इथे 60 पेजेस हे सफिशियंट राहील. परंतु मित्रांनो लक्ष द्या, जर तुम्हाला पेजेस जास्त लागत असेल तर त्याची फीस पण वाढू शकते. तर ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. जर तुमचा जास्त काही प्रवास नसेल तर 36 पेज हे तुम्हाला पुरेसे होतील. तर यापैकी कोणतं एक ऑप्शन सिलेक्ट करा आणि नंतर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. तर इथे आपल्याला संपूर्ण स्टेप इथे कंप्लीट करायचं आहे. तर पासपोर्ट टाईप आपण कंप्लीट केलेली आहे. आता सेकंड स्टेप आहे ॲप्लिकंट डिटेल. तर आता इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती एंटर करायची आहे. तर हे सर्वात अगोदर गिवन नेम, तर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं आहे. नावाच्या अगोदर श्रीमती, कुमारी जे पण तुम्हाला पदवी भेटली असेल ते तुम्हाला इथे एंटर करायचं नाही, ही बाब लक्षात घ्या. फक्त तुम्हाला इथे तुमचंच नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. आता तुमचं जे काही फर्स्ट नेम असेल ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे, ते पण अगदी काळजीपूर्वक. जसं तुमचं डॉक्युमेंटवर नाव असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, तसं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमचं सरनेम, इथे तुमचं आडनाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं जेंडर, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे काय असेल ते सिलेक्ट करा. नंतर आहे have you been known by other name. तुम्हाला जर एखादं अदर काही नेम असेल, नाव असेल तर ते तुम्ही ते येस करून ते नाव तुम्ही ते एंटर करू शकता. जर नसेल तर नोवर क्लिक करा.
नंतर आहे have you ever change your name. जर तुम्ही तुमचं नाव चेंज वगैरे केलं असेल तर तुम्ही ते येस करू शकता, नसेल तर नोवर क्लिक करा. जर तुम्ही महिला असाल आणि तुमचं लग्नानंतर नाव चेंज झालं असेल तर तुम्ही ते येस करून तुमचं जे काही चेंज नाव झालं असेल ते तुम्ही ते एंटर करू शकता. जर नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे डेट ऑफ बर्थ. इथे तुम्हाला तुमची संपूर्ण डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. त्यासाठी तुम्हाला या कॅलेंडरच्या आयकॉनवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमची संपूर्ण डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. नंतर आहे व्हॅलिडिटी रिक्वायर्ड. आता तुमचं जे काही पासपोर्ट असणार आहे त्याची व्हॅलिडिटी किती वर्ष हवी आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. 10 इयर्स का अप टू 18 इयर्स ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. कोणता एक ऑप्शन तुमच्या रिक्वायरनुसार सिलेक्ट करा. नंतर आहे is your place of birth out of India. जर तुमचा जन्म हा इंडियाच्या बाहेर झाला असेल, भारताच्या बाहेर झाला असेल तर येस करा. जर तुमचा भारतामध्ये जन्म झाला असेल तर नोवर क्लिक करा. नंतर तुमचा ज्या पण सिटीमध्ये, गावामध्ये तुमचा जन्म झाला असेल त्या गावाचं नाव. नंतर तुम्हाला इथे तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं, कोणत्या राज्यामध्ये तुमचा जन्म झाला. नंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या गावामध्ये, शहरामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचा जन्म झालेला आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, तुमचं लग्न झालंय नाही झालं, सिंगल आहात तरी ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे सिटिझनशिप ऑफ इंडिया. तर इथे तुम्हाला सिटिझनशिप म्हणून इंडिया म्हणून तुम्हाला इथे बर्थ हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे पॅन. तर इथे तुम्हाला तुमचा पॅन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर पॅन कार्ड नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. जर वोटर ID असेल तर वोटर ID number तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. जर असेल तर एंटर करा, नसेल तर काही गरज नाही. नंतर आहे एम्प्लॉयमेंट टाईप. तर इथे तुम्हाला तुमचं एम्प्लॉयमेंट टाईप सिलेक्ट करायचं आहे. गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, स्टॅट्युटरी बॉडी आहेत, प्रायव्हेट आहात, होम मेकर आहात, जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे is either of your parent. जर तुमचे घरातले कोणते एक सदस्य किंवा तुमचे आई वडील गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. आता इथे तुम्हाला तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे. ग्रॅज्युएशन झालेलं आहे, 7वी पास आहात, 10वी पास आहात किंवा 8वी 9वी पास आहात, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल ग्रॅज्युएशन अँड अबोव यावर क्लिक करा. नंतर आहे is eligible for non ECR category. आता नॉन ECR आणि ECR म्हणजे काय? ECR म्हणजेच इमिग्रेशन क्लिअरन्स रिक्वायर्ड. तर मित्रांनो नॉन ECR म्हणजे तुमचं जर शिक्षण हे 10वीपेक्षा जास्त झालं असेल, म्हणजेच 11वी 12वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर मित्रांनो तुम्ही इथे नॉन ECR मध्ये येता. आणि ECR म्हणजेच तुमचं शिक्षण हे 10वीपेक्षा कमी असेल तर तुम्ही इथे ECR मध्ये येता. जर तुमचं शिक्षण हे 10वीपेक्षा जास्त आहे तर येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे व्हिजिबल मार्क. तर आता मित्रांनो तुमच्या शरीरावर असे काय मार्क आहे का, खूण आहे का, जेणेकरून तुमची ओळख पटू शकते, ते तुम्हाला ते एंटर करायचे. फॉर एक्झाम्पल तुमच्या हातावर तीळ आहे, पायावर तीळ आहे, डोक्यावर, तोंडावर, ते तुम्हाला ते इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. नंतर आहे आधार कार्ड नंबर. इथे तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. नंतर दिलेल्या टर्म्स अँड कंडिशन I ॲग्रीवर click करायचं आहे आणि सेव्ह माय डिटेल यावर क्लिक करून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता नंतरची स्टेप आहे फॅमिली डिटेल. तर आता आपल्या घरच्यांची संपूर्ण माहिती इथे एंटर करायची आहे. सर्वात अगोदर फादर नेम, तर इथे तुमच्या वडिलांचं नाव एंटर करायचं आहे, फक्त नाव फर्स्ट नेम तुम्हाला ते एंटर करायचं आहे. नंतर आहे सरनेम, तुमच्या वडिलांचं आडनाव. नंतर इथे मदर नेम, तुमच्या आईचं नाव. नंतर आहे सरनेम, आईचं आडनाव.
नंतर आहे लीगल गार्डियन. आता इथे तुमच्या गार्डियनचं कोणतं एक नाव, तुमच्या आईचं किंवा वडिलांचं नाव तुम्ही इथे एंटर करू शकता. अशा प्रकारे तुमच्या फॅमिली डिटेल तुम्हाला इथे एंटर करून सेव्ह माय डिटेलवर क्लिक करायचे आणि नंतर नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर नंतर आहे प्रेझेंट रेसिडेंटल ॲड्रेस. आता इथे तुम्हाला तुमचा प्रेझेंट ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर is your present address out of India? जर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस हा भारताच्या बाहेरचा असेल तर यस करा. जर तुम्ही भारतातले रहिवासी असाल आणि भारतामधलाच तुमचा ॲड्रेस असेल तर नोवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करायचा आहे. इथे तुमचा हाऊस नंबर, स्ट्रीट नंबर जो काय असेल तो तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करा. नंतर विलेज, सिटी, आता इथे तुमच्या गावाचं नाव, शहराचं नाव एंटर करा. नंतर आपलं राज्य सिलेक्ट करा, तुम्ही ज्या राज्यामध्ये बिलॉंग करता, राहता. नंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता. नंतर इथे तुम्हाला तुमचं पोलीस स्टेशन सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला जे पण पोलीस स्टेशन जवळ पडत असेल ते पोलीस स्टेशन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे पिनकोड. इथे तुम्हाला तुमचा पिनकोड एंटर करायचा आहे. चालू मोबाईल क्रमांक एंटर करायचा आहे. टेलिफोन नंबर असेल तर एंटर करा, अन्यथा सोडून द्या. जे पण रेजिस्टर्डमध्ये दिलेली माहिती आहे ती तुम्हाला कंपल्सरी फिलअप करायची आहे. नंतर आहे मेल ID. इथे तुम्हाला तुमची परत एकदा मेल ID enter करायची आहे. नंतर आहे is permanent address available? आता मित्रांनो, जर तुमचा परमनंट ॲड्रेस अवेलेबल असेल तर तुम्हाला इथे येसवर क्लिक करायचं आहे. जर नसेल तर नोवर क्लिक करायचं आहे. जर येसवर क्लिक केला तर is your permanent address same as a present address? जो तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आहे तोच तुमचा जर परमनंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला इथे येसवर क्लिक करायचं आहे. आता हा जो काय ॲड्रेस तुम्ही प्रेझेंटमध्ये एंटर केलेला असेल तोच तुमचा परमनंट ॲड्रेसमध्ये ऑटोमॅटिकली फिलअप झालेला दिसून जाईल. तर ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह माय डिटेल आणि नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर नंतर आहे एमर्जन्सी कॉन्टॅक्ट. तर इथे तुम्हाला तुमची एमर्जन्सी कॉन्टॅक्ट म्हणून कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला ते एंटर करायचे आहे. तर इथे तुम्ही एमर्जन्सी पर्सन म्हणून कोणत्या पण एका व्यक्तीची एमर्जन्सी डिटेल तुम्हाला इथे एंटर करायची आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर नेम अँड ॲड्रेस, तर इथे त्याचं संपूर्ण नाव आणि संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर त्यांचा चालू मोबाईल क्रमांक, टेलिफोन नंबर असेल तर तो एंटर करा, नसेल तर काही गरज नाही. आणि नंतर मेल ID. अशा प्रकारे 3-4 डिटेल तुम्हाला इथे एमर्जन्सी कॉन्टॅक्टमध्ये एंटर करायचे आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आई, वडील, भाऊ, बहीण त्यांची माहिती तुम्ही इथे एंटर करू शकता किंवा मित्रमैत्रिणीची माहिती पण तुम्ही इथे एंटर करू शकता, जेणेकरून एमर्जन्सीमध्ये त्यांची गरज पडली तर. आता ही माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह माय डिटेल आणि नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर आहे आयडेंटिटी सर्टिफिकेट पासपोर्ट डिटेल. तर आता इथे तुम्हाला परत एक महत्त्वपूर्ण माहिती अपडेट करायची आहे. तर have you ever hold any identity certificate? तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल आपल्या भारतामध्ये तिबेटियन जे काही पर्सन आहेत ते राहतात, ते पण स्टेटलेस. जे काही स्टेटलेस पर्सन असणार आहेत, पीपल असणार आहेत रेसिडेंटिंग इन इंडिया, भारतामध्ये जे काही स्टेटलेस पीपल असतात, तिबेटियन राहतात, त्यांना एक आयडेंटिटी सर्टिफिकेट दिलं जातं. ते जर तुम्ही जर असाल तर तुम्हाला ते येस करायचं आहे, नाही तर तुम्हाला कंपल्सरी ते नो ठेवायचं आहे.
नंतर आहे detail of previous current diplomatic official passport. आता इथे तुम्हाला तुम्ही जर या पासपोर्टसाठी पहिल्यांदा अर्ज करतोय, फ्रेश अर्ज करतोय, तर इथे डिटेल not available यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर आहे have you ever applied for passport but not issued. तुम्ही जर या अगोदर पासपोर्टसाठी अर्ज केलाय परंतु एक्सेप्ट झाला नसेल तर ते तुम्हाला ते येसवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा अर्ज करत असाल फ्रेशर म्हणून तर तुम्हाला ते नोवर क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह माय डिटेल यावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अदर डिटेलमध्ये इथे तुम्हाला काही क्वेश्चन विचारले जातील. त्या क्वेश्चनचे आन्सर येस किंवा नो मध्ये तुम्हाला ते द्यायचं आहे. तर यामध्ये भरपूर असे क्वेश्चन इथे दिलेले आहे. एक 5 क्वेश्चन तुम्हाला इथे दिलेले आहे, त्याच्या अंडरमध्ये भरपूर क्वेश्चन दिलेले आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर provide the following detail in there are any criminal proceeding pending against for the applicant. जर तुमच्यावर कोणत्याही प्रकारची केस असेल, क्रिमिनल केस असेल तर तुम्हाला इथे त्याबद्दलची माहिती इथे द्यायची असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करत जा. नंतर आहे provide the following detail if the applicant has been convicted by a court in India. जर तुम्ही एखाद्या दोषामध्ये अटक झाला असेल तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर आहे provide the following detail if the applicant has been refused denied passport. जर तुम्ही पहिल्यांदा फ्रेशर म्हणून या पासपोर्टसाठी अर्ज करत असाल तर सर्व ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे, कारण की याचा अर्थ असा होतो की तुम्ही जर या अगोदर अर्ज केला असेल आणि तो रिजेक्ट झाला असेल तर तो कशामुळे रिजेक्ट झाला, का झाला, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला ते एंटर करायची आहे. जर पहिल्यांदा अर्ज करत असाल तर सर्व ऑप्शनवर नो क्लिक करा. नंतर आहे provide the following detail if applicant has applied for the been granted foreign citizen. इथे तुम्ही फॉरेन सिटीजन म्हणून अर्ज केला असेल तर तुम्हाला इथे येस किंवा नो मध्ये सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे provide the following detail if applicant has return to India on emergency certificate. जर तुम्ही भारतामध्ये एमर्जन्सी सर्टिफिकेट घेऊन रिटर्नमध्ये आला असाल तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर नसेल तर तुम्हाला इथे कंपल्सरी नो करून सेव्ह माय डिटेल यावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता जो काही तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्याची संपूर्ण प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता भारत गणराज्य, रिपब्लिक ऑफ इंडिया. तर इथे तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवला जाईल. यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती चेक करायची, तुम्ही एंटर केलेली संपूर्ण माहिती बरोबर आहे का, कारण की ही जी काही संपूर्ण माहिती असते ती संपूर्ण माहिती तुमच्या पासपोर्टवर प्रिंट होऊन दिली जाते. त्यासाठी तुमचं नाव वगैरे तुम्हाला इथे अगदी ॲक्युरेट तुम्हाला इथे चेक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती बरोबर असेल तर नंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता आपली शेवटची स्टेप आहे सेल्फ डिक्लेरेशन. तर इथे तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे. त्यामध्ये हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. एक आहे प्रूफ ऑफ रेसिडेंट. तर यामध्ये प्रूफ ऑफ बर्थमध्ये तुम्ही एक डॉक्युमेंट सिलेक्ट करू शकता. यामध्ये declaration given by the orphan child इथे विविध असे डॉक्युमेंट दिलेले आहे. तर इथे तुम्ही तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर ड्रायव्हिंग लायसन सिलेक्ट करा.
नंतर इलेक्शन ID card असेल तर इलेक्शन ID, pan card असेल तर पॅन कार्ड, तसेच तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर ते पण तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर सर्वांकडे पॅन कार्ड हे असेलच, तर ते तुम्ही सिलेक्ट करून ते अपलोड इथे करू शकता. नंतर आहे प्रूफ ऑफ रेसिडेंट. आता ॲड्रेस, रेसिडेंट ॲड्रेस म्हणून तुम्ही एक डॉक्युमेंट इथे सिलेक्ट करू शकता, ज्यामध्ये आधार कार्ड आहे, आर्म लायसन आहे, बँक अकाउंट पासबुक आहे, बर्थ सर्टिफिकेट आहे. यापैकी कोणते एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं. आधार कार्ड हे सर्वांकडेच असेल तर यामध्ये प्रूफ ऑफ ॲड्रेस म्हणून आधार कार्ड सिलेक्ट करा. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर ही संपूर्ण माहिती वाचा आणि इथे तुम्हाला ॲग्रीवर क्लिक करा. या प्लेसमध्ये तुम्ही जिथून पण अर्ज करत असाल त्या गावाचं नाव, शहराचं नाव तुम्हाला ते एंटर करायचं आहे. ही संपूर्ण माहिती चेक केल्यानंतर इथे तुम्हाला सेव्ह माय डिटेल यावर क्लिक करायचे. सेव्ह माय डिटेल यावर क्लिक केल्यानंतर फायनली सबमिट फॉर्म यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट फॉर्म यावर क्लिक केल्यानंतर your application form has been submitted successfully, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुमचा ॲप्लिकेशनचा जो काही ARN number असतो, रेफरन्स नंबर असतो, तो जनरेट झालेला तुम्हाला इथे दाखवला जाईल. तर आता आपला ॲप्लिकेशन फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आता आपल्याला बाकीचं राहिलेलं काम आहे ते म्हणजे जी काही फीस असणार आहे या फॉर्मची, ती फीस आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. तर फीस पेड करण्यासाठी तुम्हाला इथेच ऑप्शन दाखवलं जाईल पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट, यावर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता जी काही या ॲप्लिकेशनसाठीची फीस असेल ती फीस इथे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ऑनलाईन पेमेंट. तर इथे तुम्हाला स्टेट बँकचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. नंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर याचं जे काही पेमेंट असणार आहे ते तुम्ही Google Pay, PhonePe, net banking, credit card, debit card यापैकी कोणत्या एका पद्धतीने पेड करू शकता. तर इथे तुम्हाला तुमचं शेड्यूल अपॉइंटमेंट पण चेक करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमचं नाव वगैरे, डेट ऑफ बर्थ चेक करा, संपूर्ण बरोबर आहे का. नंतर नेक्स्टवर क्लिक करा आणि आपल्याला आता इथे आपली अपॉइंटमेंट सिलेक्ट करायची आहे. आता जी पण आपल्याला अपॉइंटमेंट सिलेक्ट करायची आपल्या रिक्वायरमेंटनुसार ती लोकेशन आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. आता तुम्हाला जो पण जिल्हा, तालुका, शहर जवळ पडत असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. तर आपल्याला पुणे शहर हे जवळ पडतं तर आपण पुणे शहर सिलेक्ट करूया. तर पुणे शहरामध्ये जे काही पोस्ट ऑफिसचा कार्यालय असणार आहे त्याचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे दाखवला जाईल. या दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही सिलेक्ट केलेल्या अपॉइंटमेंटनुसार, तारखेनुसार, वेळेनुसार तुम्हाला तिथे जाऊन तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे दिलेला कॅप्चर कोड एंटर करा आणि नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटच्या ऑप्शनवर रिडायरेक्ट केलं जाईल, जिथे तुम्हाला 1500 रुपये फीस ही ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. तुमचं पासपोर्ट हे नॉर्मल आणि फ्रेश असेल, न्यू फ्रेशर असेल तर तुम्हाला फक्त 1500 रुपयामध्ये तुमचं नवीन पासपोर्ट तुम्ही इथे अप्लाय करून नवीन पासपोर्ट तुम्ही इथे काढू शकता. पेमेंट सक्सेसफुली पेड केल्यानंतर नंतर तुम्हाला परत इथे बॅकवर येऊन इथे तुम्हाला तुमचा व्ह्यू सेव्ड सबमिटेड ॲप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता आपला इथे ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल, तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा. नंतर पे अँड अपॉइंटमेंट यावर तुम्हाला क्लिक करून जे काही ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट असेल ती तुम्हाला इथे प्रिंटआउट काढायची आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट दिले होते ते डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड जे काही तुम्ही सिलेक्ट केलं असेल ते तुम्हाला अटॅच करून तुम्ही ज्या पण दिवसाची अपॉइंटमेंट सिलेक्ट केली असेल त्या अपॉइंटमेंटच्या तारखेला अगदी 15 मिनिटं अगोदर तुम्हाला त्या कार्यालयामध्ये जाऊन हजर राहायचं आहे आणि तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर नंतर तुम्हाला तुमचा फॉर्म हा जवळच्या पोलीस कार्यालयामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये पाठवला जातो, जिथून तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन कंप्लीट केलं जातं. त्याला जास्तीत जास्त 2 ते 3 दिवस लागतात. जर तुम्हाला कॉल आला नाही तर तुम्हाला स्वतःहून तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुमचे डॉक्युमेंट जाऊन व्हेरीफाय करायचे आहे. डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तिथून जवळपास 15 ते 1 महिन्यामध्ये तुमचं नवीन पासपोर्ट हे पोस्टाने तुमच्या घरी येतं. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून अगदी सोप्या पद्धतीने पासपोर्ट सेवा पासपोर्टसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जरी महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.